अल्बर्ट आइनस्टाइन, काळाचं रहस्य भेदणारा कालातीत प्रतिभावंत. लेखिका चैताली भोगले. प्रस्तावना. ही गोष्ट आहे 1883 ते 84 सालची. त्या दिवसांत हर्मन आइनस्टाईन आणि पॉलिन आइनस्टाईन हे जोडपं म्युनिक शहराच्या उपनगरातल्या एका छानशा दुमदार घरात राहायला आलं होतं. त्यांचा मुलगा अल्बर्ट तेव्हा अवघा 5 वर्षांचा होता. एरवीही तो स्वभावानं बराचसा एकलकोंडा आणि अबोलच होता. त्यात गेले काही दिवस त्याला थोडं बरंही नव्हतं. त्यामुळे तो आपल्या खोलीतल्या एका कोपऱ्यात अंथरुणात बसून होता. खरं तर लहान मुलांसाठी असं मुकाट एका जागी बसून राहणं शिक्षाच म्हणायला हवी. पण अल्बर्टची मात्र त्याबद्दल काही तक्रार नव्हती. कुणाशी फारसं न बोलता आपल्या कुतूहल भरल्या नजरेनं अवतीभोवतीच्या गोष्टी निरखत बसणं ही त्याची अतिशय आवडती गोष्ट होती. त्या दिवशीसुद्धा हेच करण्यात त्याचा वेळ छान चालला होता. इतक्यात घरी परतलेल्या बाबांनी खिशातून काचबंद तबकडीसारखी एक डबी काढली आणि अल्बर्टच्या हातात दिली. अल्बर्टनं ती तळहातावर धरून अगदी नीट निरखून पाहिली. अगदी साधीशीच धातूची काचबंद डबी होती, तीर्थरूप. आतल्या बाजूला तळाशी कोरलेली दिशांची नावं आणि मधोमध बसवलेली एक डुगडुगती सुई. बसच, इतकंच काय ते त्या डबीत होतं. पण ती लहानशी सुई मोठी गमतीदार होती. अल्बर्टनं डबी कशीही धरली तरी ती सुई मात्र पुन्हा पुन्हा उत्तरेकडेच वळत होती. सुईच्या त्या विचित्र वागण्यानं छोट्या अल्बर्टचं डोकं पार गोंधळून गेलं. त्यानं मग ती तबकडी हरथेनं वळवून वाकवून उलटसुलट करून पाहण्याचा सपाटाच लावला. ती घेऊन घराच्या प्रत्येक कोपऱ्यात जाऊन पाहिलं, पण काहीही केलं तरी ही सुई आपली फिरून उत्तर दिशेवरच स्थिर व्हायची. अल्बर्टकडे तशी खेळण्यांची कमतरता नव्हती. चावीची, ठोकळ्यांची, हाताने उभारायची आणि पुन्हा मोडायची अशी कितीतरी खेळणी त्याच्याजवळ होती. पण हे असलं अजब खेळणं त्यानं कधीच पाहिलं नव्हतं. या खेळण्याला ना चावी होती ना कसली कळ होती. मग तरीही त्या सुईला सारखं एकाच दिशेनं वळायला कोण भाग पाडत होतं? ही जादू पाहून अल्बर्ट पुरता थक्क झाला. एखादी अदृश्य शक्तीच त्या सुईला असा हट्टीपणा करायला भाग पाडत असणार हे त्या लहानग्या वयातही त्याला जाणवलं. आता त्या अदृश्य शक्तीचा शोध घेतल्याशिवाय त्याला अजिबात स्वस्थ बसवणार नव्हतं. त्या कंपासनं त्याच्या मनावर कधीही न मिटणारा ठसा उमटवला होता. सृष्टीच्या भव्य पसाऱ्याला नियंत्रित करणाऱ्या अदृश्य नियमांचा शोध घेण्याची उर्मी त्या दिशादर्शक यंत्रानं छोट्या अल्बर्टच्या मनात अशी लहानपणीच पेरली. आपल्या अपार कुतूहलाच्या आणि अफाट कल्पनाशक्तीच्या जोरावर या नियमांची कोडी सोडवणारा शास्त्रज्ञ आणि गणिती बनण्याच्या दिशेनं त्याचा प्रवास बहुधा त्याच दिवशी सुरू झाला होता. या थोर शास्त्रज्ञाचं नाव होतं अल्बर्ट आइनस्टाईन. त्याचीच ही गोष्ट.